हर माझ्या मित्रांनो, गुड मॉर्निंग. थोडा गळ्याचा प्रॉब्लेम झाला, गळा बसला, <clears throat> काही विषय नाही. पण आजची जी सकाळ आहे ते माझ्या आयुष्यातली सगळ्यात सुंदर सकाळ आहे असं मी का बोलतोय, तर चला तुम्हीच बघा दृश्य तुमच्या उघड्या डोळ्यांनी. हे बघू शकता मित्रांनो, माझ्यासमोर समुद्र, अथांग समुद्र, आणि समुद्राच्या बाजूला आम्ही लावलो टेंट. खरंच मित्रांनो, माझ्या आयुष्यातले सगळे चांगले पल. आज माझा वाढदिवस आहे आणि मी असा नजारा बघतोय, खरंच एकदम मन खुश होऊन गेलं. काय जिंदगी जगतोय दत्त्या तू पाय, स्वतःवर गर्व कर या गोष्टीचा. आणि हा व्हिडिओ मी एक दिवस पाहून स्वतः प्राऊड फील करीन. खरी गोष्ट तर हे नाही, जिंदगीत मी फक्त म्हणजे <clears throat> चांगली जिंदगी जगलो. ओके मित्रांनो, बघा आता तुम्ही बाहेरचा नजारा. मित्रांनो, सकाळची मॉर्निंग खरंच खूप छान मस्त पैकी, कारण की काय सांगू तुम्हाला, जो सनराईज दिसत आहे ना, एक नंबर सुंदर. <clears throat> पण विषय असा झाला की आज मग गया बसला. <clears throat> काही विषय नाही, बघू शकता आपलं टेंट मस्तपैकी इथं तर दोन सायकल, दोघे टेंट. आणि मित्रांनो चला थोडंसं मस्त चहा बनवतो, ठीक आहे. ओके तर मित्रांनो, खरंच मॉर्निंग एवढी चांगली झाली ना, फक्त आवाजाचा थोडा प्रॉब्लेम झाला, गळा बसला त्याच्यानं, बाकी एक नंबर इथला मोसम बघू शकता समोर. सकाळी सकाळी मॉर्निंगचा टाईम, आणि काय सांगू तुम्हाला, एवढा मनात खुश आहे ना मी की लयच. चला आता मस्तपैकी चाय बनवतो, ठीक आहे, पटापट. तर भाऊ त्यांचं सामान आवरतात, त्यांना मोबाईल चार्जिंग करायचं आहे समोर थोडा. हां हां ओके मित्रांनो, त्यांना त्यांची कॅम्पिंग आवरली. तर मी तर सांगतो, मी असा मोसम तर मी जाऊ देत नाही, कारण की हा मोसम जगणं माझ्या आयुष्याचा सगळ्यात चांगला यादगार मुमेंट बनवतो, चांगला पल बनवतो हा, की मी असा जगतोय म्हणून. खरंच मित्रांनो, मनामधून मी खूप खूप जास्त खुश आहे, खरंच नाही सांगू शकत, शब्दामध्ये सांगू शकत नाही ते गोष्ट की किती खुश आहे म्हणून. तुम्ही पण बघा इकडं समोरचा नजारा. ते चालले आता. ओके ओके भाई. तर आपलं टेंट गीट सगळं सामान इथंच आहे, ते सध्या चालले. ओके, तर काही विषय नाही मित्रांनो, रस्त्यात भेटत राहतात. विषय असे होतात की <clears throat> प्रत्येकजण आपल्यासोबत नाही चालू शकत, कारण की प्रत्येकाकडून अपेक्षा करणं हे बरोबर नाही आहे. तर चला काही फोटो वोटो क्लिक करू, व्हिडिओ व्हिडिओ क्लिक करू. ठीक आहे, हॅलो.
बोले भाई हम महाराष्ट्र से, All India.
किधर से भाई? All India. कितने दिन है?
अभी मैं 4 महीने से घूम रहा हूँ.
4 महीने से अकेला?
हाँ, पूरा नेपाल घूम लिया, अकेला ही. भाई कल मिले थे और बात ऐसी कि वो बोल रहे थे मेरा मोबाइल चार्जिंग में लगा.
बहुत बढ़िया है।
उनको बोला यार कैमरा लगाना है मेरे को, मोबाइल लगाना है, मेरे चार्जिंग पड़ती नहीं.
हाँ,
तो उनको बुरा लगा या क्या लगा यार, ट्रैवलिंग कर रहे ना मुझे.
तो भाई बोला, तो बोला भाई. ए अले, ए बच्चा, ओए आ जाओ आ जाओ, भागने चले जाएगा तो बहुत दिक्कत हो जाएगी.
तो ऐसी बात हुई, वो बोले अरे ट्रैवलिंग कर रहा है भाई तो चार्जिंग पावर बैंक अपना तो सेपरेट रखना चाहिए, क्योंकि अभी मैं 4 महीने से घूम रहा हूँ.
रखना चाहिए ना. वही तो.
बाकी उनकी मर्जी जो उनको लगे, बराबर.
कैसा लगा, कैसा लगा हमारा गांव?
अरे एक नंबर आपका, मतलब आप यहीं से हो, बहुत अच्छा लगा.
हाँ
इसकी वजह से हाईवे छोड़ के इधर आया मैं कैंपिंग करने के लिए बस.
वही तो, बढ़िया लगेगा. గూగుల్లో చూసాడు కదా బీచ్.
क्या लगा हिंदी में बोलो, हिंदी में बोलो
जी हिंदी थोड़ा थोड़ा, लेकिन
थोड़ा थोड़ा समझ तो लेते हो ना भाई, यही बहुत बड़ी बात.
हाँ समझ तो ले.
अरे ఎవరు నా ఉంది?
जी हिंदी हिंदी, महाराष्ट्र महाराष्ट्र.
कहाँ से आया?
हाँ जी, Single soul.
महाराष्ट्र से आया. सिंगल आया? कब रात में आया था?
हाँ, रात में आया था, इधर रुका था.
रात में इधर ही सोया था?
हाँ जी हाँ जी.
डर नहीं लगा?
हाँ, नहीं नहीं, इसी बात का डर, जब महादेव जी साथ में है तो.
वेरी गुड यार भाई.
Okay thank you.
वो थोड़ा गांव की तरफ आ जाना से ठीक था. यहाँ पे है ना ऐसा है ना, वो गिद्दड़ गिद्दड़ घूमता है, बाकी कोई चोरी चमारी कोई कुछ नहीं.
अरे कोई दिक्कत नहीं, पुलिस से परमिशन ली थी, पुलिस वाले बोले कोई दिक्कत नहीं, आप रह सकते हो आराम से, कोई बात नहीं.
हाँ। अच्छा, मतलब आप किसी यात्रा में आया है?
हाँ जी हाँ जी, all India temple place, temple visit.
इधर कहाँ, इधर कौन सा है?
हाँ, मतलब हाईवे से जा रहा था, लोकेशन अच्छा था तो सोचा हाँ आज के दिन यहाँ पे स्टे कर लूँ.
देख ये क्या डाला अभी? गुड़ डाला?
गोल गोल.
गुड़ का चाय पिएगा?
हाँ, उससे बॉडी मतलब हीट रहती ना, ज़्यादा कूल नहीं रहती इसके.
बात है भाई, बढ़िया सा. हाँ, आओ, कब निकलेगा अभी?
अभी बस ज़्यादा एक घंटे के अंदर.
बढ़िया लगा?
अरे बहुत बढ़िया. मित्रांनो, खरं सांगतो, आयुष्य खूप सुंदर आहे, कारण की जे मी आयुष्य जगतोय ना, खरंच जे मी स्वप्नात जिंदगी पाहिली होती कधी, ते मी स्वतः जगतोय आता. तर हे बघू शकता, आपलं चाय बनत आहे तिथं आणि मस्त अशा वातावरणात आहे आपण सध्या. समोर सगळा सगळा समुद्र बघा. आणि चला, मस्तपैकी इथं चहा कॉफी घेतो आता. ओके. काय मित्रांनो, खरंच तुम्ही पण असं एन्जॉय करा रे. मी करतोय, तुम्ही पण करा. ठीक आहे. ओके. तर मित्रांनो, मस्त ब्लॅक टी केली, पिऊ राहिलो. एक नंबर ब्लॅक टी. खाऊन नाही राहिलो, त्याच्यामध्ये इलायची टाकली होती ते. मस्त भावांनो, काय जिंदगी खूप सुंदर आहे रे. तर मित्रांनो, इथं आता कॅम्पिंग केली आणि निघतो आता इथून. सगळी सायकल वगैरे सगळी पॅक केली बरोबर. सगळे भाऊ लोक आले, बघू शकता तुम्ही, सगळे पाहू राहिले होते आतापर्यंत. तर भारी वाटत आहे मस्त. आणि इथं कॅम्पिंग केली, अजूनही भारी वाटत आहे. फक्त एवढंच की मी काही काही मुवमेंट शूट करू शकलो नाही, कारण की पब्लिक प्लेस आहे. लय मोठं, म्हणजे हे बघू शकता, मोठं हे आहे. जर सुनसान जागा असती तर लय अजून शॉट चांगले आले असते, पण काही विषय नाही, जाऊ द्या. केलं आपण जेवढं क्लिक करायचे होते तेवढे. चला, आता जाऊया समोर. बघा आपली सायकल आणि जे आपल्यासोबत ते बिहारचे भाऊ होते ते गेले समोर, कारण की त्याच्या मोबाईलमध्ये चार्जिंग नव्हती म्हणून. आणि माझं पॉवर बँक पण एवढं चार्जिंग नव्हतं की त्याचा फोन मी चार्जिंग करू म्हणून. तर चला मित्रांनो, जाऊया आता. नाही, ये मेरी है, वो उनकी थी. तर चला मित्रांनो, झाला आता फ्रेश वगैरे. हे बघा समुद्र मस्तपैकी, काय नजारा आहे समोरचा, एक नंबर. तो चलो भाई लोग, आते हैं, मिलेंगे जिंदगी में कभी ना कभी दोबारा. ठीक है. एक कुत्ता बहुत क्यूट लगा, पर मुझे कुत्ते से डर लगता है भाई, सच में.
हाँ. ओ, इसीलिए मुंह बंद कर रखा है.
हाँ.
मुंह बंद कर दिया.
ये बड़ी अच्छी बात है.
नहीं तो कुछ ना कुछ खा लेता.
खा लेता है बराबर. तर मित्रांनो, मस्तपैकी इथं फोटो वगैरे क्लिक केले आणि समोर बघू शकता समुद्र, काय ना सुंदर नजारा आहे.
यहाँ से.
आणि हे बघा पाणी, इथपर्यंत नको येऊ ना फक्त की झालं. चला जाऊया मस्तपैकी आता. ओके, खरंच खूप सुंदर वाटलं मला जे दृश्य आहे हे समोर. हो, तो भाई लोग, सोचा है मैंने कि इसको साथ में लेके जाऊंगा अभी, क्योंकि अकेला ट्रैवलिंग करने से बोर हो जाता हूँ मैं. तो चल मेरे दोस्त, बैठ जा इधर. ओके, अगर तू होशियार होगा तेरे तो मैं साथ में लेके जाऊंगा, पता है. हाँ.
हाँ, तीस कर भाई.
चलो. हाँ?
चलो चलो. हाँ.
अरे तू कूद मत. हाँ हाँ, चल चल चल. अगर तू मेरे साथ हुआ ना तो मेरे से ज़्यादा तेरे खर्चे उठाने पड़ेंगे मुझे. चल. पर मज़ा आता है यार, अगर ऐसा कोई क्यूट सा दोस्त मेरे साथ में हो तो कितना मज़ा आएगा. हर दिन हर रात नहीं, बस तू यार मेरा टेंट फाड़ देगा, इतने बड़े बड़े नाखून है तेरे. भाई मैं बोल रहा हूँ, कुत्ता जब मेरे को, मतलब मैं बचपन में मेरे को कुत्ते ने काटा था, तब से मैं कुत्ते को कभी हाथ में नहीं लिया हूँ, बस इसको लिया हूँ. और एक जर्मन शेफर्ड था, उसको लिया था. चलो चलो, आता हूँ एक मिनट. अरे लाइफ है यार, एंजॉय करो, क्या करोगे ट्रैवलिंग करके भाऊ,
लाईफ एन्जॉय करो.
हाँ फिर चलो. डर लग रहा है ना. बीचवरून निघलो आपण आता कमी जास्त काहीतरी 2 ते 3 किलोमीटर समोर आलो आणि इथं रेल्वे क्रॉसिंग आणि समोरून जो हायवे दिसते तो हायवे जात आहे आपल्या याला विशाखापट्टणमला. तर चला 2 ते 3 मिनिट लागतील. आणि मित्रांनो, बड्डी बीचच्या एवढ्या स्टोऱ्या आल्या ना, कमी जास्त आतापर्यंत 25 ते 30 स्टोऱ्या आल्या. त्याला मेन्शन करू राहिलो, बाकी काही विषय नाही. आज वाटतं मला ब्लॉगिंग खूप कमी होईल, पण काही सांगता येत नाही, काही बोलू शकत नाही. अभी 3 मंथ और लगेगा. हायवेन चाललो होतो आणि इथं एक मस्त दुकान आहे छोटंसं, बघू शकता. इथं इडली आणि हे खातो. हे बघा, पुरी इडली हा इकडलं फेमस. हे बघा, 20 रुपयामध्ये 2 पुरी आणि सांबर आहे, इडली आहे, बाकी बी गोष्टी आहेत. सध्या म्हणलं पुरी घ्या खाऊन, तर भूक लागली खूप जास्त. मित्रांनो, इथं नाश्ता केला आणि 1 तास थांबलो बरोबर, आणि 1 तास थांबून सगळं काम केलं. सायकल पण इथं उभी आहे. चला आता पॉवर बँक घेतो, सगळं सामान ओके आहे. माझ्या आवाजामध्ये एवढा प्रॉब्लेम झाला काय सांगू तुम्हाला. तर पॉवर बँक लावायला चार्जिंगले, पॉवर बँक काढतो. 50% आजचा दिवस तर भागते, उद्याच भाऊ काय आहे तर ठीक आहे. ओके, कॅमेरा आणि फक्त आणि फक्त 7% चार्जिंग आहे, 7%. चला जाऊ. भाई लोग, हम लोग इधर से जा रहे थे तो भाई ट्रक लोग के हमें मदद किए, तो भैया जी thank you so much. और भैया जी ने थोड़े पैसे दिए मदद करने, बोले खाना खा लीजिए, ठीक है. तो भैया जी आपसे मिलके अच्छा लगा, ठीक है, आते हैं, Okay.
Okay, bye.
तो भैया जी आप कहाँ से हो? मतलब
अभी Bangalore to Calcutta.
Bangalore to Calcutta.
Calcutta वो डिलीवरी में नामक्कल ARL logistic express.
हाँ हाँ, Okay, ड्यूटी में, हाँ हाँ, Tamil Nadu, हाँ
अभी ड्यूटी करना हूँ. Yes, I am from Tamil Nadu, Namakkal, Sellappa colony village, from Vijayan. My name Vijayan.
Okay.
तर भावानो, खरं यांना भेटून खूप चांगलं वाटलं आणि मन प्रसन्न झालं आणि असं कोण थांबते तर खरंच भारी वाटते मित्रांनो. जरा जाऊया आता समोर. तो thank you भैया जी, आपसे मिलके बहुत अच्छा लगा.
Yeah, okay. Yeah, okay. Happy journey.
Okay, thank you. असं झाला आज माझा वाढदिवस, तुम्हाला सगळ्यांना जसं माहीतच आहे.
Yeah.
पण मेन विषय म्हणजे आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये आपल्याला दिवे लावायचं शिकवतात, ना की दिवे इजवायचं. आणि आपल्या संस्कृतीमध्ये केक पण कापत नाही. तर आपल्या फक्त एवढंच सांगणं असतं की आपल्या वाढदिवसा दिवशी दानधर्म करा. मी एवढा तर मोठा नाही की मी जास्त दानधर्म करीन, पण एवढा नक्की माझं मन मोठं आहे की मी बाकी काहीतरी थोडीफार तरी हे करीन म्हणून. तर मित्रांनो, 5-50 रुपये काहीतरी होते माझं, मी तेवढे बिस्किट आणले आणि या कुत्र्यांना खाऊ घालून राहिलो. मित्रांनो, मुक्या जनावराला खरं जीव लावा रे. तर मित्रांनो, ते खूप भेत आहेत मला, नेमकं त्याचं भियायचं काय कारण ते तर काही माहीत नाही मला, पण भिऊ राहिले ते बघा. तर मित्रांनो, सगळे येले देतो आणि रॅपर आहे ते उचलून याच्यातच टाकतो. ठीक आहे, सोबत घेऊन जाईन, डस्टबिनमध्ये देऊन टाकू. तर मित्रांनो, हे बघा, ते भिवून किती राहिले ते पहा. तर चला मित्रांनो, जावं लागेल. हे कागद देऊन तिकडे फेकून, कारण की मेन गोष्ट म्हणजे ते मला भिऊ राहिले, बाकी काही विषय नाही. तर चला जाऊ आता. तर बघा, चला मित्रांनो जाऊया. तर माझं मन तर लय खुश झालं आता एवढं करून, बघ काही विषय नाही. आणि मित्रांनो, कुत्र्यांना माझा खूप जीव येते रे. लहानपणी कुत्रे चावलो तेव्हापासून मला लय कुत्र्याला जीव येते, पण एक अलगच लगाव आहे त्याच्यापासून, बाकी काही विषय. तर मित्रांनो, आपण या पेट्रोल पंपावरती परमिशन काढली, बघू शकता जिओचं पेट्रोल पंप. आणि मला थांबायला थोडा आज लवकर थांबलो मी, कारण की मेन विषय म्हणजे गळ्याची पण प्रॉब्लेम होते आणि वाढदिवस आहे त्याच्यानं घरचे म्हणले लवकर थांब, थोडा जास्त किलोमीटर तरी काढून काय करशील, बरोबर आहे ते पण. आणि इथं आपल्याला टेंट लावायला सांगलं ते ना कुठं पण, तर इथं टेंट लावू, मागं सायकल इथं ठेवून देऊ. ठीक आहे मित्रांनो, काही विषय नाही, लावू इथं टेंट. आता इकडे कॅमेरा आहे, आता कॅमेऱ्यात काही टेन्शन नाही. ते म्हणले कुठं पण काही ठेवलं तरी तुला काही प्रॉब्लेम येणार नाही. बाकी मागं कॅमेरा ओके, मागं पण कॅमेरा आहे मित्रांनो, काही टेन्शन नाही. इथं टेंट लावून देऊ आपला आता. ठीक आहे मित्रांनो, काही टेन्शन नाही. लाईट तर अशी ना जडी, हा लाईट आहे, काही टेन्शन नाही मित्रांनो. तर मित्रांनो, मी ना इथं टेंट लावलं. अरे यार, आवाजाचं काय झालं काय माहीत. तर मित्रांनो, मी इथं टेंट लावलं होतं. एक मावशी आली, ते म्हणले इथून लवकर टेंट हटव, कारण की इथं खूप मोठे मोठे साप येतात. तसं तर काही सापापासून अडचण नाही, कारण की टेंटमध्ये कुठून पण साप घुसू शकत नाही, कारण की टेंटची बनावट तशी राहते. कंपनीने त्याला बनवलं त्यासाठी आहे, कॅम्पिंगसाठी मित्रांनो. पण ते म्हणले की मला काही नाही ऐकायचं, तू इथून टेंट काढ आणि टेंट इकडे लाव या साईडला.
कारण की इकडे ना म्हणजे उजीड राहील आणि तुला तुझ्या सेफ्टीसाठी तू इकडे टेंट लाव, इथं लावू नको म्हणले. म्हणलं काही विषय नाही, मी काढतो म्हणलं. त्यांनी एकदम प्रेमानं बोलले. मला काही भाषा एवढी समजली नाही, ते त्याच्या भाषेमध्ये बोलले. पण आता कसं म्हणजे प्रेमाची एक भाषा की नाही अनवा आणि मतलब असं काहीतरी बोलत होते. पण तू म्हणत होते, मला एवढं समजलं की ते म्हणतात इथून टेंट काढ आणि तिथं लाव, कारण की इथं म्हणले की <clears throat> थोडं साप वगैरे राहतात, त्याच्यानं म्हणले इथून टेंट काढ. तर मित्रांनो, आपल्याला जाऊन तिथं टेंट लावायचं आता. तर चला काढू आपण आता इथून टेंट, काही विषय नाही, <clears throat> चालते आपल्याला. फक्त कसं काळजी केली ते नाही, एवढंच लय झालं आपल्यासाठी. तर चला टेंट तिकडे घेऊन जातो, 2 मिनटं लागतील टेंट घ्यायला, जास्त टाईम नाही लागणार. त्यांनी तो टेंट तिकडे. तर मित्रांनो, पेट्रोल पंपाच्या समोर थोडी <clears throat> रिकामी जागा आहे, म्हणजे हा रोडच आहे आणि हे समोर बघू शकता जिओचं पेट्रोल पंप. त्यांना परमिशन काढली, म्हणलं इथं मी थोडं जेवण बनवतो म्हणलं, भूक लागली. आणि ते म्हणलं काही विषय नाही, तू पेट्रोल पंपाच्या बाहेर जाऊन बनव. पेट्रोल पंपाची जे हे आहे ते जे हे काय म्हणतं बॉर्डर, त्याच्या म्हणले थोडा बाहेर जा म्हणले, कारण की मेन विषय म्हणजे कॅमेरे आहे. बाकी तू पेट्रोल पंपाच्या आतमध्ये बनलं असतं तरी अडचण नव्हती म्हणे, पण कॅमेरे आहे म्हणजे असं काही होऊ नाही, पण झालं ना तर अडचण येईल म्हणे आम्हाला, बाकी काही नाही. ठीक आहे म्हणलं, काही विषय नाही. पण ते जर आपल्यासाठी एवढं करत आहे तर आपण तेवढं पण करायलाच पाहिजे, की जेवढं सांगलं तेवढं ऐकायला पाहिजे. चला मित्रांनो, गॅस पेटवतो आणि पटापट करतो आता. ओके, मी आता सध्या विशाखापट्टणमच्या एक 150 किलोमीटर मागे आहे आणि जिओच्या पेट्रोल पंपवर थांबलो. बघू शकता जिओचं पेट्रोल पंप समोर. आणि मित्रांनो, आज जेवायसाठी आपण खिचडी बनवली मस्त, दाखवतो तुम्हाला मी. पेट्रोल पंपाच्या म्हणलं आउटसाईडला बाहेर जाऊन बनवली आणि आता आणली इथं. तर हे बघा आजची खिचडी थोडी व्यवस्थित बनली की नाही काय माहीत, कारण की मी तर जास्त काही स्वयंपाकाचं मला माहीत नाही. फक्त मॅगी पास्ता हे बनवता येते आणि खिचडी थोडीफार बनवता येते, काही टेन्शन तर नाही तसं. तर चला मित्रांनो, आजचं आपलं हे जेवण जेवण करतो आणि आजचा मुक्काम आहे जिओच्या पेट्रोल पंपावर. तर खूप साऱ्या जिओच्या पेट्रोल पंप परमिशन भेटत नाही, पण आता इथं भेटली. आणि मित्रांनो, आवाजाचा काहीतरी प्रॉब्लेम झाला, समजून नाही राहिलं मला काय आहे तर गया बसला. ठीक आहे मित्रांनो, जर व्हिडिओ चांगला वाटला तर नक्कीच कमेंट सेक्शनमध्ये हर हर महादेव लिहा आणि आपल्या संपूर्ण भारत यात्रामध्ये आपल्याला सपोर्ट करा. ठीक आहे, हर हर महादेव.